राज ठाकरेंना धक्का, बड्या नेत्याचा राजीनामा, मोदींना पाठिंबा दिल्यामुळे निर्णय. नमस्कार मित्रांनो, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. महायुतीत बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय त्यांनी गुढीपाडव्याला घेतलेल्या सभेत जाहीर केला. यावेळी राज ठाकरे यांनी म्हटले आहे की, देशाच्या भविष्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. त्यांच्या भूमिकेचे पडसाद मनसेमध्ये उमटू लागले आहे. त्यांच्या भूमिकेच्या विरोधात मनसे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेचा राजीनामा दिला आहे. मनसेत पडलेली ही पहिली ठिणगी आहे. मित्रांनो, कीर्तिकुमार शिंदे बोलताना म्हणाले की, पाच वर्षांपूर्वी दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत राज ठाकरे यांनी भाजप मोदी शहांविरोधात रणशिंग फुंकले होते. तो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ होता. त्या दिवसांत त्यांनी घेतलेल्या सभांना मी उपस्थित होतो. सभांमध्ये जे ते भाजप मोदी शहा यांच्या विरोधात जे विचार मांडत होते. दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. आता ते पाठिंबा देत आहेत. त्यामुळे त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्या कार्यकर्त्यांची कुचंबना होत आहे, असे कीर्तिकुमार शिंदे यांनी म्हटले आहे. यामुळे सरचिटणीस पदावरून आपण राजीनामा राजीनामा देत असल्याचे शिंदे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.